नमस्कार, मी जयदीप मरकड जयदीप न्यूज चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत करत आहे. आपण सध्या संत एकनाथ चौक पैठण फाटा इथे उपस्थित आहोत. हे स्थळ मराठा बांधवांसाठी एक ऐतिहासिक स्थळ मानलं जात आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी इथे आंदोलन केले होतं. ह्याच कारणास्तव पैठण फाटा येथे एक मनोज जरांगे पाटील यांचं जनसंपर्क कार्यालय तयार होत आहे, त्याचं काम चालू आहे. येथे पी ओ पी करून ॲक्रोलिंगच्या सीट लावण्यात येत आहेत. आपण पाहू शकता ही तीन हजार स्क्वेअर फूटची जागा आहे व इथे आंदोलकांना बसण्यासाठी जागा आहे व मागे तीन रूम आहेत. काही जाणकारांच्या मते इथे एक वॉर रूम पण असणार आहे. तर एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील काय ॲक्शन घेत आहे याच्यावर सर्वांचंच लक्ष केंद्रित आहे, कारण मनोज जरांगे पाटील यांनी त्यांचं स्वतःचं मत व्यक्त केलं होतं की मी जरी स्वतः सरकारमध्ये नसलो तरी माझे काही सदस्य हे सभागृहात पाहिजे अशी त्यांनी इच्छा व्यक्त केली होती. ह्या अनुषंगाने ते तेवीस ऑगस्ट रोजी जनतेशी संवाद साधणार आहे व तिथे त्यांचं मत जाहीर करणार आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी जयदीप मरकड आपलं स्वागत करत आहे. धन्यवाद.